बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कुठलेही राजकीय विषय नसणार आहेत, कुठलंही राजकीय वक्तव्य नसणार आहे. आजचा विषय, आजचा व्हिडिओ हा संपूर्णपणे माझं वैयक्तिक मत आहे. मला आजच्या ह्या परिस्थितीवर नेमकं काय वाटतं, शिवसैनिक म्हणून काय वाटतं, मी एका शिवसैनिकाची भावना म्हणून तुम्हा सर्वांसमोर आज बोलतोय. माझ्या व्हिडिओचा कुठलाही वेगळा अर्थ काढू नये, ही माझी तुम्हाला खरं तर सुरुवातीलाच एक विनंती राहील. आजचा विषय पहा ना, काय म्हणावं आजच्या ह्या सगळ्या प्रसंगावर. सकाळी आपण सारे झोपेतून उठतो नाही कुठे, तर अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या की अजितदादांच्या विमानाचा अपघात झालाय, दादा जखमी आहेत. तोपर्यंत मनामध्ये आशा होती दादा जखमी आहेत, दादा जखमी आहेत, दादा हॉस्पिटलमध्ये आहेत, पण दादांचं केव्हाच निधन झालं होतं. त्या बातम्या साऱ्या मिसलिडिंग होत्या. दादांचं केव्हाच निधन झालं होतं. अजित पवारांचा, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा यामध्ये मृत्यू झाला होता. अजित पवारांच्या पक्षाला मी आजपर्यंत कधीही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणालो नाही, कायम त्यांना गटच असं संबोधलं. आपली तत्व, आपली लढाई तत्वांशी आहे, आपली लढाई या नीतिमत्तेशी आहे, विचारांशी आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षाला मी कधीही शिवसेना संबोधलं नाही, त्यांना कायम शिंदे गट, शिंदे टोळी असंच संबोधलं. भविष्यातही आमचा हा राजकीय विरोध कायम राहील, आजही आहे, उद्याही असेल आणि भविष्यातही असेल. पण आमचा राजकीय विरोध हा व्यक्तीला नव्हता, त्या वृत्तीला होता, त्या प्रकाराला होता. व्यक्ती म्हणून आम्ही कधीही कुणाचाही तिरस्कार केला नाही. मी पुन्हा सांगतो, व्यक्तीला आमचा विरोध कधीही नव्हता, आमचा विरोध प्रवृत्तीला होता. शिवसेनेला ज्या प्रकारे अशा प्रकारच्या म्हणजे कोर्टांमध्ये उभं केलं गेलं, अशा परिस्थितीमध्ये आणून उभं केलं गेलं, त्या परिस्थितीच्या विरोधात आम्ही यांच्या विरोधात उभे राहिलो. एकनाथ शिंदेचा असेल, त्यांच्या पक्षातल्या नेत्यांचा असेल, सगळ्यांचा आम्ही निषेध केला, विरोध केला, वेळप्रसंगी कटू बोललो सुद्धा, पण आमचा विरोध व्यक्तीला नव्हता, प्रवृत्तीला होता. आजही सांगेल, या अशा परिस्थितीत जर महाराष्ट्राचं राजकारण होऊ लागलं, असं जर खुनशी होऊ लागलं, तर आपण सर्वांनी सुद्धा काळजी घ्यावी. शेवटी आपल्यामध्ये आपल्यामध्ये सुद्धा कुठेतरी शिवसैनिक आहेत, आपल्या मनामध्ये सुद्धा शिवसेनेची भावना आहे. आपण शिवसेनेत राहिलेला आहात, शिवसेनेच्या विचारांवर राहिलेला आहात, ठाकरेंचे सैनिक राहिलेला आहात, बाळासाहेबांचेही आणि उद्धव साहेबांचे सुद्धा आपण सैनिक राहिलेला आहात. आपण सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये काळजी घ्यावी. हे शेवटी मनातले बोल आहेत. कुठेतरी महाराष्ट्राचं राजकारण खुनशी होत चाललंय. या खुनशी राजकारणाला कधीही आमचा विरोधच राहील, कायम विरोध राहील. हे खुनशी आहे, हे चांगलं राजकारण नाही. अगदी आपण अगदी प्रमोद महाजनांपासून सुरुवात केली तरी कमी वाटू नये. अचानक त्यांचाही गोळ्या झाडल्या जातात, मृत्यू होतो. बिपिन रावतांचं अगदी अली अलीकडचं संरक्षण दल प्रमुखांचं, अगदी ते विजय रुपाणींचं काल परवाचं उदाहरण, गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्याचं एअर इंडियाच्या विमानामध्ये बिपिन रावत सुद्धा हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये ते मारले जातात, ठार होतात. म्हणजे ही आपण हा आपल्या मनात जो प्रश्न येतो की ह्या सगळ्याची चौकशी व्हावी तर का होऊ नये, ह्याच्यात गैर ते काय आहे तुम्ही मला सांगा. बंगालच्या उप बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी सुद्धा आज या सगळ्यावर काय व्यक्त झाल्यात पाहायचंय. भर रस्त्यावर उभे राहून त्यांनी सध्या एक वेगळंच आंदोलन छेडलेलं आहे. भर रस्त्यावर उभे राहून आपल्या मनातल्या भावना त्या बोलून दाखवतात, बंगालच्या जनतेसमोर रस्त्यात उभे राहून बोलून दाखवतात. काय म्हणाले आज बघा, एकदा ऐका.
Message of Ajit Pawar, Deputy Chief Minister. He died today morning in a plane crash. I'm really shocked to see the news. There is no safety and security of the people of this country. Even the political leaders. I do not know what is the fate of the opposition political parties, but he was very much with the ruling party. But before few days ago, I came to know that from uh, social network that uh, somebody from other party, they gave a statement that Ajit Pawar is willing to leave the B J P. And now what happened today, I need proper investigation under the supervision of Supreme Court. Only we have the trust on Supreme Court, no other agency. All the agencies are being totally purchased. And really it's a great loss for the country. Maybe he's from the opposition. Now he's from the opposition, but tomorrow he's supposed to join the original force of their party. My condolences to the family, Maharashtrian.
बंगालच्या मुख्यमंत्री म्हणतायत सुप्रीम कोर्टाच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या जजेसच्या अध्यक्षतेखाली या सगळ्या प्रकरणाची चौकशी आणि का होऊ नये. आज व्हीएसआर इन्व्हेंचर्स, मला वाटतं त्या कंपनीचं नाव होय व्हीएसआर व्हेंचर नावाची ही कंपनी जी व्हीव्हीआयपींना विमानं पुरवते. आज त्यांच्या ह्याच विमानाचा अपघात अगदी सप्टेंबर दोन हजार तेवीस तेवीस सालामध्ये सुद्धा झाला होता. अगदी हेच विमान, त्यात सुद्धा काही लोक जखमी झाले होते सप्टेंबर तेवीस मध्ये. त्याच्या अपघाताचा मी तुम्हाला इथे बाजूला त्याची माहिती लावतोच. पण मग अशा प्रकारची ही रद्दी झालेली विमानं आपण व्हीव्हीआयपींना कशी काय देऊ शकतो, याची चौकशी होऊ नये. ह्यामध्ये काय काळं भेरं आहे का? ही रद्दी झालेली विमानं असतील तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यासारख्या नेत्याला हे अशा प्रकारचं विमान देण्यात यावं, ही तुम्हाला संशयास्पद गोष्ट वाटत नाही का? अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला मी आणखी एक सुद्धा अशाच प्रकारचा एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये आजच एबीपी माझाचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये कागदपत्र सही सलामत पण विमानाची अवस्था पाहाल तर अतिशय भयानक. कागदपत्र जळाली नाहीत एवढ्या मोठ्या अपघातामध्ये. जरा पहा,
पाहायला मिळत आहेत. विमान पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे, कोळसा झालेला आहे. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे विमानातील जी कागदपत्र आहेत ती मात्र सही सलामत आपल्याला दिसत आहेत. कदाचित इथं विमान जेव्हा खाली पडलं तेव्हा या विमानाचे तुकडे झाले आणि त्यानंतर या विमानातील कागदपत्र जी आहेत ती बाहेर आली आणि त्यामुळं ही कागदपत्र आपल्याला सही सलामत पाहायला मिळत आहेत. मात्र दुसरी
कागदपत्र सही सलामत आणि विमानाचा मात्र कोळसा. या अशा अनेक गोष्टी आहेत कुठेतरी मनाला पटत नाहीत. त्यामुळे कमीत कमी आमच्या मनाच्या शंकांचं निरसन करण्यासाठी तरी या प्रकरणाची चौकशी व्हावी. अगदी महाराष्ट्रातले नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचे नेते सुद्धा म्हणतायत की ह्या प्रकरणाची सुप्रीम कोर्टाच्या अध्यक्षतेखाली चौकशी व्हावी, कारण हे असंच जर होत राहिलं, असंच जर खुनशी राजकारण देशात घडत राहिलं तर मात्र काही खरं नाही. अगदी पहा ना, एकनाथ शिंदेंनी सुद्धा या प्रकरणाची चौकशी व्हावी असंच म्हटलंय. काय म्हणाले एकनाथ शिंदे पहा.
आमच्या सहकार्याचा जीव याच्यामध्ये गेलाय, सहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे, नक्कीच होईल. कारण यापुढे देखील अशा प्रकारचे अपघात होता कामा नये यासाठी हे गरजेचं आहे आणि त्यासाठी त्याची चौकशी देखील होईल.
मगाशीच म्हणालो, आमचा विरोध हा तत्वांना घेऊन आहे, विचारांना घेऊन आहे. आमचा विरोध आजही आहे, उद्याही राहील, भविष्यातही कायम राहील. माझी शिवसेना ज्या प्रकारे अशा अवस्थेत आणून ठेवली गेली, अशा कोर्ट कचेऱ्यांमध्ये उभी केली गेली, आमचा विरोध कायम राहील. पण विरोध हा व्यक्तीला नाहीये, विरोध त्या प्रवृत्तीला आहे, त्या वृत्तीला आहे. आपणही शिवसैनिक राहिलेला आहात, आपणही ठाकरेंचे शिवसैनिक आहात, उद्धव साहेबांचे असाल, बाळासाहेबांचे शिवसैनिक असाल. त्यामुळे आम्ही काही का असेना, राजकारण एका बाजूला, पण आपणही काळजी घ्यावी हेच आमच्या मनामध्ये आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी अजितदादांचा. मला वाटतं एका सभेतला हा व्हिडिओ होता. त्यांनी त्यांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी त्यांना लव्ह you म्हणून, अजितदादा I love you म्हणून हाक मारली होती. काय म्हणाल दादा, मिश्किलपणे जरा ऐका.
हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. मित्रांनो.
दादांचा हा मिश्किल स्वभाव, हाच मिश्किल स्वभाव, हाच हजर जबाबीपणा मी आणखी एका ठिकाणी मला जो उल्लेखनीय वाटला. अगदी विधानसभांचे निकाल लागले होते आणि विधानसभांच्या निकालानंतर पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं, उद्या एकनाथ उद्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील, आपण दोघे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहात का? एकनाथ शिंदेंनी थोडी वेळ मारून नेली आणि म्हटले बघूयात उद्याचं उद्या बघूयात, वेळ आहे अजून त्या गोष्टींना ठरवायला. अजित पवार मात्र म्हणाले की यांचं माहित नाही, मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. जर हा सुद्धा एकदा व्हिडिओ पहा.
सर, सर कल देवेंद्र फडणवीस जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूँ.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
ही अशा प्रकारची माणसं, हजरजबाबी माणसं, जे पोटात आहे तेच ओठावर आहे. अगदी ते मग ते धरणाच्या पाण्यापासून अनेक गोष्टी आपण पाहिल्या. ठीक आहे, काही गोष्टी त्या परिस्थितीला धरून नव्हत्या, जे काही असेल ते, पण महाराष्ट्राचा हा दादा होता हे नाकारता येत नाही. अगदी ते बिपिन रावत संरक्षण दलाचे प्रमुख, विजय रुपाणी, अगदी गोपीनाथ मुंडे साहेबांचा सुद्धा असा कशा प्रकारची ती रस्त्यामध्ये अपघात घडला, त्यांचा मृत्यू, विनायक मेटेंचं काय झालं आजपर्यंत कळालं नाही. अनेक प्रमोदजी महाजन साहेबांचं काय झालं आजपर्यंत कळालं नाही. त्या केसेसमध्ये पुढे काय घडलं, कौटुंबिक वाद की आणखी काही, की ही माणसं कशी, म्हणजे सगळं संपत संपत चाललं. पण ह्या माणसांच्या चौकशा कुठे? आज आज मी काही जणांचे अशाही कमेंट पाहिल्या की कर्माचा फेरा वगैरे, अजिबात करू नका असं. हे राजकारण चुकीचं आहे, हे राजकारण चुकीचं आहे. आज कर्माचा फेरा काय असं, मग मला सांगा, त्या त्यांच्यासोबत ते आणखी पाच जण होते, त्यांचाही कर्माचा फेरा होता का? काय ह्या गोष्टीतून आपण काय साध्य करू इच्छितो? माणूस गेला, व्यक्तीसोबत त्याच्या ह्या गोष्टी सुद्धा गेल्या. आपल्या मनातला राग मी समजू शकतो, पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, आजच्या दिवशी चुकीच्या आहेत. आज त्यांच्यासोबत मला वाटतं ते Bipin Vidip Jadhav, P S O head constable मुंबईचे, पाल मला वाटतं पायलट होत्या Sunita Kapoor, Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak, flight attendant त्या पिंकी म्हणून होत्या वरळीच्या. या सर्वां या सर्वांचाही त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. म्हणून आपण मगापासून म्हटल्याप्रमाणे आपला विरोध हा वैचारिक आहे. आज तुम्हाला मी आणखी एक व्हिडिओ दाखवतो नाना पटोलेंचा. ह्या नाना पटोलेंनी अगदी एकवीस जानेवारीला एक विधान केलं होतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या नंतर एक विधान केलं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या आठ दिवसात भरपूर काही घडणार आहे. जरा पहा नाना पटोले काय सूचक बोलले होते, पहा. घड्याळाच्या काट्यांच्या वेगापेक्षाही जास्त वेगाने काम करणारा नेता म्हणून दादांची ख्याती होती. घड्याळाचे काट्यांप्रमाणे ते पळत नव्हते, काट्यांना आपल्याप्रमाणे पळवत होते. आज विचार करा ना, सकाळी सव्वा सात साडेसातची ही वेळ, आपण झोपलेलो असताना या सकाळी सकाळी म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी सुद्धा ते मुंबईतून बारामतीला निघत होते.
वेळेपेक्षाही जास्त काम करण्याची ह्या नेत्याची ख्याती. आता शेवटी कुठेतरी ते घड्याळ थांबलं. ही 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 मंडळी महत्वाची असतात. राजकारण हे वेगळ्या बाजूला, मी पुन्हा सांगेन, पण ही मंडळी सुद्धा महत्वाची असतात या देशासाठी, महाराष्ट्रासाठी तर आहेच आहेत. आज ही ही अशी मंडळी आपल्यातून निघून जाणं हे या राज्याचं सुद्धा दुर्दैव आहे. ही हानी आहे, राज्याची हानी आहे. या गोष्टी पुन्हा पुन्हा भरून येऊ शकत नाहीत. जे काही असेल ते. आज घड्याळ बंद झालेलं आहे. राष्ट्रवादीचं घड्याळ, दहा दहाची वेळ. आज शरद पवार साहेब भेटायला गेले, अनेक सारे सारे रडत होते. आज उभा बारामतीमध्ये आज शोककळा आहे, उभ्या महाराष्ट्रात शोककळा आहे. जे काही असेल ते, पण हे असलं राजकारण ह्याची चौकशी मात्र नक्की व्हावी. का का होऊ नये? ह्या कंपन्या जर अशा प्रकारची भंगार झालेली विमानं जर व्हीव्हीआयपी ना देणार असतील, चौकशी व्हावी, अगदी सखोल चौकशी व्हावी, सखोल याचा विस्तृत अहवाल बाहेर यावा, जनतेसमोर सुद्धा या सगळ्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी याव्यात. अदरवाईज तुम्ही मला सांगा, ही जी नावं मगाशी मी घेतली, अगदी विलासरावांचं सुद्धा नाव घ्यायला पाहिजे याच्यामध्ये. अनेक गोष्टी आहेत, मी नाही बोलू बोलू इच्छित, यात कुठेही मला राजकारण आज घेऊन यायचं नाही, पण हे जास्त महत्वाचं आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.